बॉलिवूडची आघाडीची अभिनेत्री Aishwarya Rai Bachchan हिने आत्महत्येचा प्रयत्न केल्याच्या खोट्या बातम्या सध्या पाकिस्तानमधून पसरविण्यात येत आहेत. आउटलुक पाकिस्तानसह इतर काही संकेतस्थळांनी या संदर्भातील दिशाभूल करणारे वृत्त प्रसिद्ध केले आहे. या संकेतस्थळाने लिहिले आहे की, मिस वर्ल्ड आणि भारतीय सिनेसृष्टीची आघाडीची अभिनेत्री Aishwarya Rai Bachchan हिने आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. आपल्या सासरीच तिने हा प्रयत्न केला. ऐश्वर्याने स्वतःचे आयुष्य संपवून टाकण्यासाठी ट्रँक्विलायझर हे औषध अधिक प्रमाणात घेतले. बच्चन कुटुंबियांनी जेव्हा हे पाहिले तेव्हा त्यांनी डॉक्टरांना घरीच बोलावले आणि तिच्यावर उपचार सुरू केले. बच्चन कुटुंबियांना या घटनेला लपवण्याचा प्रयत्न करत होते, त्यामुळे त्यांनी ऐश्वर्याला रुग्णालयात घेऊन न जाता तिचे घरीच उपचार सुरू केले. ज्या डॉक्टरांनी ऐश्वर्यावर हे उपचार केले त्यांना ही घटना कुठे बाहेर कळू न देण्याची मनाई करण्यात आली. ऐश्वर्या तिच्या वैवाहिक जीवनाला कंटाळली होती, त्यामुळे ती सतत मला मरू द्या, मला हे जीवन जगायचे नाही, हे असे नैराश्यजनक जीवन जगायचे नाही असे ती वारंवार म्हणत असल्याचे वृत्त या संकेतस्थळावर प्रदर्शित करण्यात आले. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta.com.